तर मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी नमो बुद्धाय, जय भीम. आणि मी आलोय आमच्या इथे नाखरे गावामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातील नाखरे हे गाव आहे, बौद्धवाडीमध्ये आलोय. आणि इथे मी येताना मी या ठिकाणी आज इथे आलोय. नाखरे बौद्धवाडीतील माजी श्रामणेर आणि बौद्धाचार्य आणि आमचे मार्गदर्शक अखंड नाखरे बौद्धवाडी समन्वय समितीचे अध्यक्ष सन्माननीय कमलाकरजी जाधव साहेब यांच्या घरी, आमच्या अण्णा यांच्या घरी मी आलो आहे. आणि या घरामध्ये इथे आमचे अण्णा या ठिकाणी आहेत, मनोहर अण्णा आहेत या ठिकाणी, गावी या ठिकाणी आहेत, मी त्यांना दाखवतो. जय भीम अण्णा. आणि त्याचबरोबर आमची मावशी, आमच्या बंधू जितेंद्र यांची आज मम्मी म्हणजे आई ही सुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या या ठिकाणी काकी आहेत, आमचे बंधू सचिन जाधव त्यांच्या मातोश्री या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आमच्या हे अण्णांचं घर आहे, सुंदर असं त्यांनी घर बांधलेलं आहे. आदरणीय कमलाकर अण्णा आणि मनोहर अण्णा या दोन्ही बंधूंनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी घर बांधलेलं आहे. 14 मे 2011मध्ये हे घर बांधलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं या नाखरे गावामध्ये त्यांनी ही वास्तू बांधलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी दाखवतो इथे शशिकांत सूर्यकांत जाधव, आम्ही वर्गमित्र दोघं पण, आणि त्यांचं सुद्धा इथे घर आहे. आणि माझा मित्र शशिकांत हे आम्ही बालमित्र, शाळेपासून आम्ही या ठिकाणी आहोत. आणि आता शशी एवढा आमचा मेहनती आहे की आता कामावरून आल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी तो आपले लाकडं फोडतोय. म्हणजे अतिशय मी कशी लाकडं फोडतोय ती तुम्हाला मी दाखवतोय, ती तुम्हाला मी दाखवतो. लाकडं मित्रांनो, लाकडं कशी फोडतात आणि ते कशा पद्धतीने फोडली जातात आणि आपण त्याच्यावरती जेवण बनवतो, हे याची देही याची डोळा ज्याला म्हणतात, ते मी आता तुम्हाला दाखवतोय. असं हे बघा, आता फरशी कशी कुऱ्हाड मारायची ते आमच्या शशीकडून शिकायचं.
युट्यूबला दाखव.
असं आहे. तर थोडासा मी लांब राहतोय, एखादा फालका बिलका उडेल म्हणून.
लाकूड उडेल. एखादा फाटा उडेल.
हा, तर अशा पद्धतीने हे आहे. आणि आता आमच्या शशीचं घर आहे आणि शशीचा आमचा चिरंजीव मुलगा आता अंगण करतोय, म्हणजे घरासमोरचं जे अंगण आहे ते या ठिकाणी तो करतोय, ते सुद्धा तुम्हाला मी या माध्यमातून दाखवतोय. मागे आमचे भालचंद्र जयराम जाधव म्हणजे सुरेंद्र जयराम जाधव सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचं या ठिकाणी घर आहे. म्हणजे संदीप जाधव, संदेश जाधव स्थानिक आमच्या संघटनेचे ते कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर प्रणय जाधव यांचं सुद्धा ते घर आहे, सामाजिक कार्यकर्ते आणि व्यावसायिक म्हणून आमच्या नाखरे बौद्धवाडीतील जे प्रणय आमचे जाधव आमच्या युवामधून जे खरोखरच सुंदर असा व्यवसाय ट्रॅव्हल्सच्या त्यांच्या आहेत आणि त्या माध्यमातून ते व्यवसाय करतात. त्यांचं हे मूळ घर आहे इथे, हे तुम्हाला मी दाखवतोय. आता पुढे आता मी तुम्हाला या ठिकाणी जे दाखवतोय ते <laughs> तर या ठिकाणी मी दाखवतोय,
झालं कोण आता घेतला उडे. ए बाय बाय दाखव.
हा, तर या ठिकाणी मी दाखवतोय आमचे दिलीप आमचे बंधू आहेत, त्यांचा हा गोठा आहे. म्हणजे आजपर्यंत शेती करतात, तो हा त्यांचा गोठा आहे इथे आणि ते स्वच्छता करतात. हा मित्रांनो गोठा आहे, हे बघा, हे दोन जनावर आहेत. सगळी लोक शेती सोडून मुंबईला आलेले आहेत आणि खरोखरच आज शेती म्हणून आणि शेती हेच आपलं उपजीविकेचं साधन आहे आणि आपलं कौटुंबिक जीवन हे स्वाभिमानाचं जीवन या ठिकाणी दिलीप जाधव आणि त्यांचे बंधू शशिकांत सूर्यकांत जाधव हे आपल्याला इथे स्वाभिमानाने उभे राहताना आपण पाहतोय. हे त्यांचं घर आहे. आमचे दिलीप बंधू यांचं त्यांनी हे नवीन एक घर बांधलेलं आहे आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत, म्हणजे आमच्या ह्या वहिनी आहेत, त्यांचं हे घर आहे आणि हे ते भाताचं या करतायत, त्याला आपण काय म्हणतो, मळणी करतात, जोडतात ते. अशा पद्धतीने हे यांचं घर आहे. आणि मित्रांनो हे सुंदर असं घर बांधलेलं आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवतोय, हे गाव माझं आहे आणि या गावामध्ये मी लहानाचा मोठा इथं झालो आणि अतिशय सांस्कृतिक या ठिकाणी मी झालेलो आहे. हा आमचा सार्वजनिक नळ आहे इथे आणि आमचे व्यावसायिक नंदकुमार जाधव यांची ही इथे त्याने फोर व्हीलर गाडी लावलेली आहे. आणि हे तुम्हाला मी मित्रांनो दाखवतोय सिद्धार्थ सभागृह, आमच्या अखंड नाखरे बौद्धवाडीतील तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आणि चळवळ ती वाहण्यासाठी आणि ते समाज एकसंघ होण्यासाठी आपल्या वाडीतील सर्व बांधवांनी निर्माण केलेली अशी सुंदर अशी वास्तू, ज्या वास्तूला आज 30 वर्ष 30-35 वर्ष होऊन गेलीत मित्रांनो, आणि ती तुम्हाला मी दाखवतोय या माध्यमातून. सिद्धार्थ सभागृह, हे सिद्धार्थ सभागृह आहे. अतिशय मेहनतीनं सर्व आपल्या वाडीतील धम्म बांधवांनी हे बांधलेलं आहे आणि ही वास्तू आहे मित्रांनो. आणि खरंच एक धार्मिक आणि माझ्या सार्वजनिक जीवनाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मला स्फूर्ती देणारी ही वास्तू आहे. कारण धम्मचक्र प्रवर्तन जवळजवळ मी 24 वर्षापूर्वी आम्ही इथे या वाडीतील मुलांनी एकत्र येऊन सम्राट पेपर जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा जे विचार प्रचार प्रसार करणारे जे वृत्तपत्र आहे ते आम्ही इथेच त्याचा पहिला प्रोग्राम मित्रांनो घेतला आम्ही या सिद्धार्थ सभागृहामध्ये. आणि खरोखरच माझे एक ऊर्जास्थान आणि चळवळीचं असं हे माध्यम आहे आणि म्हणून या ठिकाणी मी मित्रांनो तुम्हाला हे दाखवतोय आणि या ठिकाणी मी आलो.
तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, या ठिकाणी हे उद्घाटन केलेलं आहे सिद्धार्थ आपल्या सभागृहाचं ते कुमार शेट्टी यांच्या माध्यमातून, म्हणजे 16/5/1998 रोजी करण्यात आलेलं आहे. अशी ही वास्तू मित्रांनो या ठिकाणी आम्ही लहान होतो त्यावेळी आणि आमचे शाळा म्हणजे आमचे क्लासेस इथे या ठिकाणी चालायचे आणि रोज संध्याकाळी इथे धम्मवंदना आणि संस्कार विधी घेतले जातात मित्रांनो या वास्तूमध्ये. आणि ही वास्तू तुम्हाला मी आतमध्ये ओपन करून या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीने मित्रांनो. तर या ठिकाणी सर्व स्थानिक आमची जी लोक आहेत या ठिकाणी राहणारी आहेत ती या ठिकाणी सर्व या ठिकाणी या वास्तूमध्ये इथे हे घेतात मित्रांनो, वंदना घेतली जाते. आणि या ठिकाणी मी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी मित्रांनो वंदन करत आहे. आणि ही वास्तू आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय. जय भीम. सुंदर अशी या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांची मित्रांनो मूर्ती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी मूर्ती आहे. आणि असं हे संस्कार आणि हे धार्मिक आपलं हे स्थळ आहे मित्रांनो. आणि या माध्यमातून मी तुम्हाला हे दाखवतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ती अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी त्या चळवळीचे हे केंद्रस्थान आहे आणि आपले ऊर्जास्थान आहे. दरवर्षी इथे प्रत्येक महापुरुषांचे विचार, संयुक्त जयंती उत्सव आणि संयुक्त विचार बाबासाहेबांचे पुढे नेण्यासाठी इथे 14 ऑक्टोबर आणि सर्व महापुरुषांचे इथे आपण जयंती सगळ्या साजरा केल्या जातात मित्रांनो. यापुढे मी तुम्हाला इथेच थांबतो मित्रांनो. आणि पुढे मी तुम्हाला या ठिकाणी या वास्तूच्या बाजूला एक रंगमंच आहे आणि तो रंगमंच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. म्हणजे आपली सांस्कृतिक जे हे आपण सगळेजण प्रोग्राम करतो आणि ती चळवळ आहे ती या ठिकाणी रमाई कला मंच या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. हे रमाई कला मंच आहे या ठिकाणी आणि तुम्हाला या माध्यमातून दाखवतोय. असे हे या ठिकाणी वास्तू आहे. या ठिकाणी हा रमाई कला मंच आहे आणि तुम्हाला हे मी दाखवण्याचा या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो अशी सुंदर वास्तू आहे सिद्धार्थ सभागृह. आणि माझ्या आयुष्यातील म्हणजे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचा पहिलाच प्रोग्राम या ठिकाणी या आमच्या वास्तूतूनच, या गावातूनच आम्ही इथून सुरुवात केलेला आहे. मला मार्गदर्शन करणारे माझ्या आज या ठिकाणी माझी काकी आहे, माझ्या प्रत्येक चळवळी प्रभावती काकी आहे माझी या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो मी इथेच थांबतो. पुढील व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी संपर्क साधेन आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. धन्यवाद मित्रांनो.